बुलढाणा जिल्ह्यातील शिक्षण विभागाची अवस्था अत्यंत चिंताजनक बनली असून गेल्या अनेक वर्षांपासून गट शिक्षणाधिकारी BEO ही महत्त्वाची पदे प्रभारी अधिकाऱ्यांच्या खांद्यावर चालवली जात आहेत. जिल्ह्यातील एकूण तेरा तालुक्यांपैकी तब्बल अकरा तालुक्यांमध्ये गट शिक्षणाधिकाऱ्यांची पदे अद्याप रिक्त असून त्या ठिकाणी प्रभारी अधिकारी कार्यरत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. केवळ सिंदखेड राजा आणि मातोडा या दोन तालुक्यांमध्येच नियमित गट शिक्षणाधिकारी नियुक्त आहेत. रिक्त पदे भरण्यासाठी वारंवार वरिष्ठ कार्यालयांकडे पाठपुरावा करण्यात आला असतानाही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे विस्तार अधिकारी किंवा कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्यांकडे अतिरिक्त पदभार देण्यात आला आहे. परिणामी नियमित कामकाजासोबतच अतिरिक्त जबाबदाऱ्या पार पाडताना प्रभारी अधिकाऱ्यांवर प्रचंड ताण येत आहे. त्यांच्या समुपदेशन, प्रशासकीय निर्णय आणि शैक्षणिक नियंत्रणासाठी प्रशासनालाही अतिरिक्त मेहनत घ्यावी लागत आहे. या परिस्थितीचा थेट परिणाम शिक्षणाच्या गुणवत्तेवर होत असल्याची चिंता व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यातील शिक्षण व्यवस्थेला सक्षम नेतृत्व मिळावे यासाठी रिक्त पदे तातडीने भरण्याची गरज असताना लोकप्रतिनिधीही या प्रश्नावर अपयशी ठरत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी वर्गातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये तेरा गट आहेत, म्हणजे तेरा तालुके आहेत आणि तेरा तालुक्यांपैकी दोन ठिकाणी गट शिक्षणाधिकारी नियमित कार्यरत आहेत. अकरा ठिकाणची पदं रिक्त आहेत. आपण या अकरा ठिकाणी त्या त्या तालुक्यातले शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना तात्पुरत्या स्वरूपात प्रभार दिलेला आहे किंवा ज्या ठिकाणी शिक्षण विस्तार अधिकारीचं पद कार्यरत नाही त्या ठिकाणी पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी किंवा कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्याकडे आपण पदभार दिलेला आहे. मात्र या सगळ्या लोकांकडून जाणीवपूर्वक चांगलं काम करून घेण्यासाठी त्यांचं समुपदेशन करणे, त्यांना शासनाच्या योजना समजावून सांगणे या प्रकारचं कामकाज करून घेतलं जातं. तसंच माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाकडे जिल्ह्यातल्या रिक्त पदांची संख्या कळवण्यात आलेली आहे आणि ही रिक्त पदांच्या संख्येनुसार माननीय आयुक्त महोदयांनी वेळोवेळी होणाऱ्या राज्यस्तरीय विषयांमध्ये याची दखल घेतलेली आहे आणि लवकरच या रिक्त पदांच्या संदर्भामध्ये माननीय आयुक्त कार्यालयामार्फत आणि माननीय शासनामार्फत उचित कार्यवाही केली जाईल आणि ही रिक्त पदे तात्काळ भरली जातील यासाठी आमचा पाठपुरावा देखील सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.